आईला नाही ते ताप. हे आणि इकडे तुला काय कळत रे त्यातलं?
कुठं काय म्हणलंय पण?
होय सोने, नवरा कुठे तुझा?
काय झालं नाना?
अरे काय झालं काय, नवरा कुठे, बोलव त्याला.
हाय ना घरात, पण एवढी चिडचिड का करताय?
हे काय सरळ सरळ फसवतोय राव तुझा नवरा, असलं असतंय कुठं? काय माणसं कळतात का त्याला, सासरा विसरा काय?
ते मला नाही माहित, थांबा मी आवाज देते. आहो.
काय का बरावशाव व्यवहार करावं म्हणलं तर काय गॅरंटी नाही राहिली कोणाची.
का हो? काय झालं मामा?
काय जावय बापू, अहो, पटलं पाहिजे तुम्हाला हे.
अहो, मामा घरात फिरत चला की.
तुमच्या घरात पाऊल सुद्धा ठेवायची इच्छा नाही माझी. बाहेर या.
अहो नाना, काय झालं? चहा पाणी करते, थांबा.
काय
बाहेर या, बाहेर या. चहा पाणी, अरे पाण्याचा गोट घ्यायला नाही मी तुमच्या इथं.
काय झालं मामा?
हे काय जावय बापू, हा हे काय? अहो, पटलं पाहिजे तुम्हाला, तुमच्या भरावशावर व्यवहार केला होता मी जागेचा, पण हे काय केलं तुम्ही?
आता मला तर काय माहिती हे असलं होईन म्हणून.
हा अहो एकच जागा तीन तीन चार चार जणांचा इसार घेऊन ठेवलाय त्यांनी, आणि मालक एक आहे का? एक आहे मालक? आखी यादी आहे ना याच्यावर.
अहो उतारा कशाला बघतोय हो मामा मी?
अहो तर कशाला बघतोय म्हणजे असं नसतं राव पाहुणं.
अहो जमीन ती भारी होती म्हणून तुम्हाला म्हणलं हाय तुपक्यातच आहे जरा.
अहो जमीन मच भारी आहे, पण आम्ही तुमच्या भरोशावर व्यवहार करतो म्हणजे तुम्हाला कळलं पाहिजे ना त्यात काय घोटाळा आहे का, मालक किती आहे, काय आहे.
ती कशाला कोण बघत आहे, फक्त जमीन हिकायला एवढं बघितलं तुम्हाला सांगितलं मी.
अहो जावे बापू, सगळं नकली घालून फिरायला लागले की अहो सगळं सोनं घाण ठेवलं. हा?
अहो, आता मामा मी तर काय करू, मला तर काय माहिती हो असं होईन म्हणून.
असं होईल म्हणजे काय माहिती म्हणजे? हा हे चल सोने, तू अजिबात राहायचं नाही इथं.
मला असं
आहे.
अगं हे माणूस सगळ्यांना फसवायला लागले की अगं.
अहो म्या कुठं फास वगैरे काय केलंय का?
सगळं भीक लागायची वेळ आली की आम्हाला.
अहो पण तुम्ही चेक नाही केलं का पहिलं?
हे तुला वाटतंय का मी काय केलंय म्हणून असं? अहो, उतारा कोण बघत आहे, कुणाला माहिती काय आहे? फक्त जमीन इकायला एवढं कळलं मला.
तुमचं ते काय माहित नाही. चला पुरला घेऊन घरी आपल्या आपल्या.
अगं आई असं कसं बोलते मग नाना, तुम्ही बघायचं ना मग.
आके हे बघ, तुला सांगतो मी सगळं. 2 गुंठ जागा आहे ना सिटीत घ्यायचं ठरवलं होतं मी, म्हणलं तेवढीच गुंतवणूक होईन आपली. आता त्यासाठी कसे कसे पैसे गोळा केले मी, बचत गट उचललं, हिचं सोनं गहाण ठेवलं, कोणाकडनं उधारी पाधारी कर्ज घेतलं, आणि नंतर जागा बघतोय तर अगं ती जागा 4-5 जणांना विकून झालेलं मोकळा तो माणूस.
आता त्या माणसाची चूक आहे त्यात मामा, मी काय केलंय?
आपण
फसणार लोक निघाले धंद्याचे आता.
अहो तुम्ही काय केलं नाही, पण तुम्ही बघायचं होतं ना, बघायचं जरा चौकशा करायचं मग सांगायचं आम्हाला. हा आलो का आम्ही रस्त्यावर बरं आता?
चौकशी करा.
अगं पण मग तुम्ही पण चौकशी करायला पाहिजे होती ना, आता त्यांना बोलून काय फायदा?
घे नवऱ्याची बाजू तुम्ही घे.
अगं पण आता बाजू नाही घ्यायची तर काय करीन आता? तू तिला चल म्हणते, तिला नेऊन तुमचं पैसे भेटते का?
हा.
निभाव लागन का? लेकरू घरी घेऊन मग लेकराला घरी घेऊन जायचं.
निभावं लागेल का म्हणजे? अहो पण माझ्या लेकी संग बी असंच वागत असेल ना. हा
काय वागत असं ना असं? अहो असा खोटा धंदा आहे म्हणून मला माहित असतं तर तुम्हाला कशाला फसवलं
आता देवा.
हा ए, तुम्ही तर काय बोलूच नका काय एक शब्द बी.
असतं म्या?
अहो पण तुम्ही जागा घेताना काय म्हणले, माझ्या भरोशा बिंदास डोळे झाकून जागा घ्या तुम्ही.
मी फक्त म्हणलं भरोशा घ्या. आता ही मी बघितलं नव्हतं ही कागदपत्र काय आहे ती काय नाही ती.
कोण कोणाच्या घरात बघायला जातं का? तोंडी सांगितलं तेवढं ऐकलं आणि म्हणलं, पण आता माहिती का ज्याच्या त्याच्या घरातला खेळ.
आता एक तर असली लबाड माणसं आहेत, माघारी देणार आहेत का ते पैसे?
ते कसे मागा देतो ना बरं पैसे आता? हा, तोपर्यंत सोने तू माझ्यासोबत जायचं का काय?
अगं
काय अगं, काय अगं? हा, जोपर्यंत पैसे येत नाहीत ना तो मी काय सोयीला पाठवत नसते घरी. हा, तुम्हाला बायको लागस ना?
पण आता लागेल ना, पण आता काय?
लागन ना बायको? हा,
अगं पण पुरी नेऊन निभावं लागेल का? नको नेऊ.
पुढे निभावं लागन का? हा, मला होतं का?
मग येते का पैसे?
हा,
मग काय पुरीला ते कामाला लावून फेडून घेशील काय पैसे?
मग तुम्हाला बाईक त्याला जाऊ बायको लागन ना तेव्हा देईन माझे पैसे आणून सगळे.
हा.
आता जणू काय मॅच जमिनीत पैसे खाल्ले करताय राव तुम्ही.
हा, काय मला सांगताय तर तुम्ही सुद्धा खेळ केला असेल.
काय
अगं त्यांना नव्हतं माहिती आई.
अगं बस तू.
जवळच्या माणसावर खेळ करतात का कोणी?
नाही नाही, ती बायकोच घेऊन जातो आम्ही तुमची. इचरू द्या लोकांनी बी कुठे गेली, मग सांगा फसावला सासऱ्याला मी.
मग ते सांगावं लागेल ना, दुसऱ्या माणसाने फसवलं लेकराला माझ्या, म्हणून हे सासऱ्याने असं केलं.
अहो काय पण
सांगा तुम्हाला काय सांगा ते सांगा, आम्हाला काय घेणं देणं नाही.
काय करायचं आता सांगा याच्यावर.
बघ तुम्ही त्या माणसाला बोलून आता काय घ्यायची.
नशीब घ्यायचं त्याच.
नशीब ज्याचं त्याचं, म्हणजे आयुष्यभराची कमाई आमची सोडून जमत असतंय का?
हा, अहो पण आता काय चारा खातो का दुसरा अन्न पाणी खातो आपण, विचार करा ना.
मामा नका तन तन करू, चला चहा पाणी घ्या, जेवण करा आणि मग जा, करतो मी काहीतरी.
हा चला.
नाही नाही, हे ठेवा तुमच्याकडेच, तुमच्या दारात पाणी सुद्धा पिणार नाही मी इथून पुढं. आणि ते पैसे आहेत ना बघा आता निघतात का त्या माणसाकडनं, काढा कसे तरी.
मग काय तर
चले हो बाजूला.
मला काय लागला वाढलं मग मी काय केलंय?
अहो नाना ऐका ना,
काय नाही ना ना, मी आला तुला आजपासून.
चल तुला बी वाटणं गेले नवरा नवरा लागली करायला.
ओ मामा,
आता यात माझी काय चुकी आहे?
तुझी तर कधी काय चुकीचं नसते तुझी तर.
जेवून जा म्हणा,
मामा जेवण करून जा म्हणे.
बसा तुम्हीच गिळत
आता ऐकताय का माझं?
म्हणा त्याला.
बस.
बघ करतो काहीतरी मी पैसेच मामा.
अगं
असं चिडून आणि ते काय होणार आहे?
तुम्हाला नाही बघता आलं का पहिले?
कागदपत्र सांगितलं ना, बघितलं नाहीत म्हणून. आता मला काय माहिती, जणू काय त्यांना काय वाटतं मॅच पैसे खाल्ले तर.
आता कुठून देणार मग? आता देणार कुठून त्यांना?
बघू बोलतो त्या माणसाला काय करायचे ते बघतो.
आता पण अगं कागदपत्र आहे ते काय करणार, कोणाचा इलाज चालणार आहे? बिन इलाजी गोष्ट झाली.
बघा त्याला विचारून एक तर खरंच त्यांनी बचत गट इथून तिथून पैसे आणले, आईने सगळं सोनं गहाण ठेवलंय.
आता पाण्यात मैसन वर सावता झाला, ह्यात माझी काय चूक आहे?
ते मला नका सांगू, पैसे घेतले ना देऊन टाका त्यांचे आता.
चाल चाल बोलून बघतो.
काय बाबा.